तर या पद्धतीने मी कामाची जी रुटीन जी आहे ती माझी सकाळी अकरा वाजल्यापासून चालू असते. कश घरातली कामे करायची, मुलांना शाळेत पाठवायचं, तर या पद्धतीने सकाळी लवकर सहा साडेसहाला उठून व्यवस्थित असं घरातली बाकीची कामे सर्व आपटून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला दुकानातली जी कामे आहेत, आपले ब्लाऊजची कस्टमरची कामे जी आहेत ती या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्यासाठी अगदी एक तासात तुम्ही ब्लाऊज कट करून घेऊ शकतात. ती तुम्ही पाहिलं असेल की मी जे तयार पेपर पॅटर्न आहेत ती आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्या पेपर पॅटर्नवरून मी कस्टमरचे कामे जे आहेत ती फास्टमध्ये करत असते. तर आता इथंही सिंगल कस्टमरचं काम आहे, तर या पद्धतीने मी पाच मिनटात, अगदी पाचच मिनटात तुम्ही ब्लाऊज कट करून घेऊ शकतात. तर मी ते ठेवून व्यवस्थित अशी कटिंग करून घेतलेले आहे. तर आखून घेतलं अगोदर, त्यानंतर मी या पद्धतीने कट करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीसही कट करायचा आहे. तर अशा रीतीने आपण ब्लाऊज पीसही कट करून घेणार आहेत, पाहू शकतात. आता आपण राहिलेला जो बाहीची लांबी आहे ती मी डायरेक्ट ब्लाऊज पीस जो आहे अस्तर त्याच्यावर कट करून घेणार आहे, कारण आपल्याला बाही जो आहे ते कमी आहे, त्याच्यामुळे आपण जास्त जर कपडा शिल्लक राहिला तर अशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी कट केलेलं आहे. तर मुलांना ती शाळेत पाठवलं, सर्व काम जे आहे ते सकाळी अकरा वाजेपर्यंत पूर्ण तयार करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण ए एक इमर्जन्सी आपल्या कस्टमर झालेला असेल त्या वेळेतही मी तो ब्लाऊज एखादा अर्जंट द्यायचा असेल तर त्या वेळेतही मी व्यवस्थित असं टीच करून देत असते. तर या पद्धतीने माझं काम चालू असतं. तर खो एक जण एका ताईने अशी कमेंट केलेली होती की ताई तुम्ही कामाची रुटीन कशा पद्धतीने करत असतात, तर अगदी तुम्ही एक ब्लाऊज एक तासात कट करून स्टिच करू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे तुम्हाला फास्टमध्ये दाखवत आहे, कारण व्हिडिओ ही खूप मोठा होईल त्यासाठी. तर आणि कस्टमर दुसरा राहिला, आपण कामाचा वेळ कसाही करायचा ब्लाऊज शिवण्याचा, तर मी एक तासात कंप्लीट ब्लाऊज मी एक तयार करत असते. पण तुम्हाला सांगण्यासाठी सांगते की तुम्ही जर कामाचं नियोजन व्यवस्थित असं ठेवलं, टाईम टू टाईम ठेवलं, तर व्यवस्थित तुमचे कामे जे आहे ती पटकन आटपून व्यवस्थित अशी पूर्ण टायमिंग लावायची आहे कामाची. तर या पद्धतीने टायमिंग लावत असते. त्यानंतर कस्टमर टिकून कसे ठेवायचे आहेत, तर कस्टमरचे जे कामं आहेत तुम्ही प वेळच्या वेळेला जर दिली तर तुमचे कस्टमर वाढतील किंवा परफेक्ट फिनिशिंग वगैरे, ब्लाऊजची कटिंग फिनिशिंग हे जे काही प्रश्न आहेत ती जर तुम्ही व्यवस्थित असे जर तिथे फॉलो केले ना, म्हणजे मेन म्हणजे कसं असतं कस्टमरला ब्लाऊजची फिनिशिंगवर कस्टमर आपले वाढत असतात. तर परफेक्ट अशी तुमची फिनिशिंग असेल, ब्लाऊज परफेक्ट बसत असतील तर कस्टमर आपले कुठेच जाणार नाही. कितीही तुमच्या साईडला टेलर असोत किंवा टेलरिंग असोत, तर या पद्धतीने तुमचं कामाचं रुटीन किंवा परफेक्ट फिटिंग वगैरे जर केली तुम्ही तर तुमचे कस्टमरही वाढत असतात. त्यानंतर राहिला प्रश्न की तुम्ही दिवसभराचे ब्लाऊज किती शिवतात, तर तुम्हीच विचार करा. अकरा अकरा वाजल्यापासून मी दिवसभर मध्ये मी दोन तास ऑनलाईन क्लासेस चालू असतात, अकरा ते बारा, बारा ते एक आणि एक ते दोन, तीन ब्लाऊज मी दुपारी कट करून म्हणजे कट करून स्टिच करत असते. पण कटिंगचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला एक तासात कटिंग स्टिचिंग होते आपली. पण मी काय करत असते, संध्याकाळी आदल्या दिवशी कटिंग करून तुम्हाला साईडला दिसत असेल की मी कटिंग केलेली जी ब्लाऊज आहे ती मी साईडला ठेवत असते. तर या पद्धतीने कटिंग करून ठेवायचे. संध्याकाळी जर तुम्ही कट करून ठेवले तर व्यवस्थित असं तुमचं दु दुसऱ्या दिवशीचं जे काम आहे ती फास्टमध्ये होते. आणि अर्जंट ज्यांचे ब्लाऊज आहेत ते तुम्ही आदल्या दिवशी कट करून घेतले की दुसऱ्या दिवशी तुम्ही ते ब्लाऊज पूर्णच करायचे आहेत. पूर्ण केल्याशिवाय दुसरं बाकीचं काम करू शकत नाही तुम्ही, कारण अशा पद्धतीने तुम्ही रुटीन जर ठेवली तर फास्टमध्ये तुम्ही कस्टमरची कामे देऊ शकतात. दिवसभरात तुम्ही कंप्लीट चार पाच ब्लाऊज तरी शिवले पाहिजेत. या पद्धतीने असं मनामध्ये जिद्द ठेवायची आहे. तर अशा रीतीने मी कस्टमरची कामे जे आहे ते चालू असतात माझे. कंप्लीट अर्जंट जर ब्लाऊज असेल त्याच्यामध्ये तर तोही मी ॲडजस्ट करून देत असते. एखादा आपण कस्टमरचा ब्लाऊज त्या साईडला ठेवून व्यवस्थित अशी अर्जंट ब्लाऊजही देऊ शकतात. तर या पद्धतीने तुम्हीही तुमचे ब्लाऊज जे आहे ते कामाची रुटीन जे आहे ते ठेवायचे आहे. तर सकाळी नऊ किंवा साडेनऊपर्यंत तर मुले शाळेत जात असतात. त्याच्यानंतर आपल्याला बाकीचे जे राहिलेले कामे आहेत तो ते जे आटपून आपल्याला इकडे जे काम चालू करायचं असतं ब्लाऊजच्या कामाचं, तो आपण व्यवस्थित असं रुटीन तुम्ही जर ठेवली ना, सकाळी लवकर उठणे किंवा शाळेच्या टायमिंगची वेळ किती आहे, बाकीचे कामं किती वेळात आवरून घ्यायचे आहेत, हे टायमिंग जर ठेवली तर तुमचं काम जे आहे ते फास्ट होतं. आता मी तुम्हाला मग बोललेले आहे की मी अकरा ते अकरा बारा एक दोन दोन वाजेपर्यंत मी तीन ब्लाऊजची कंप्लीट करीत असते. त्याच्यानंतर आपल्याला दोन तास माझा क्लास चालू असतो, दोन ते चारपर्यंत दोन बॅच चालू असतात ऑनलाईनच्या. तर ते मी ते केल्याच्यानंतर संध्याकाळी थोड्या वेळ थोड्या वेळ बसत असते काम करत. त्याच्यानंतर थोडा चहा वगैरे घ्यायचा, बाकीचे जी काही चार पाच वाजता जी कामे करत असतात आपण घरातली ती कामे करायची. त्याच्यानंतर संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करायचा आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आठ नऊच्या सुमारात किंवा नऊच्या नंतर सर्व कामे जेवणे वगैरे आटपली की आपण त्याच्यानंतर काय करत असतात तर बाकीचे ही जी दुसऱ्या दिवशी कामे द्यायची आहेत आपल्याला ती कामे जी आहे ती तयार करून ठेवायची. त्याच्यानंतर पेपर कटिंगची कामे असतात, तुम्हाला लाईव्हमध्ये दिसलीच असेल की मी संध्याकाळी अकरा साडे अकरा बारा एक वाजेपर्यंत ते काम करत असते. तर अशा पद्धतीने नियोजन लावत असते. तर अगदी तुम्ही फास्टमध्ये काम जे आहे ते देऊ शकतात. तर तुम्ही याच पद्धतीने रुटीन जर चालू केले तर तुमचेही कस्टमर वाढतील. मेन म्हणजे ब्लाऊजमध्ये तुम्हाला फो पूर्ण फोकस करायचा आहे की फिनिशिंग जी आहे ब्लाऊजची ती परफेक्ट अशी झाली पाहिजे. या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिच करायचे आहे. तर इथे पाहू शकतात मी अगदी कटिंग स्टिचिंग तुम्हाला एका ब्लाऊजची पूर्ण दाखवत आहे, कारण तुम्हालाही समजलं पाहिजे की आपण कटिंग स्टिचिंग कशा पद्धतीने करत असतात. तर या पद्धतीने मी कटिंग करत असते. आता एरिया वाईज किंवा शहरच्या ठिकाणी शिलाई जी आहे ती कमी जास्त असू शकते, ग्रामीण भागात शिलाई कमी असू शकते. तर तुमच्याकडे जशी शिलाई आहे तसे कंपल्सरी तर तुम्ही दिवसभराचे चार पाच जर ब्लाऊज शिवले तर तुम्ही तुमच्या एरियानुसार म्हणजे तुमच्या जी काही ठिकाण आहे तिथल्यानुसार तुम्ही शिलाई ठरवू शकतात. आणि तुमच्या गावी किंवा तुम्ही जिथे राहता तिथे तुमच्या ब्लाऊजची अस्तरची शिलाई दीडशे रुपये असेल, साधा गोलगळा असेल आणि अस्तरच्या ब्लाऊजची दीडशे रुपये शिलाई असेल, अगदी साधा सिंपल म्हणजे की लेस वगैरे नाही, त्याला नॉट नाही, काही नाही, तर त्या ब्लाऊजची दीडशे रुपये शिलाई असेल तर तुम्हीच विचार करायचा आहे की त्याची शिलाई तीन चार पाच ब्लाऊजची किती निघते. तर पाच सहाशे तर तुम्ही कमवू शकतात ना, दिवसभरात तुम्ही पाच सहाशे रुपये कमवू शकतात. फक्त तुम्ही फिनिशिंगवर फोकस करायचा आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला डिझाईनचा वगैरे जर ब्लाऊज शिवायचा असेल तर त्याच्यात वेळ जातो खूप वेळ. तर या पद्धतीने जर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच केले तर पाहू शकता तुमच्यासमोर मी दाखवत आहे की कशा पद्धतीने मी कट केलेला आहे आणि स्टिच केलेला आहे. अगदी फिनिशिंग याची तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असतील ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायचं आहे तर माझ्या चॅनलवर भरपूर सारे असे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. छोट्या छोट्या जे गोष्टी आहेत त्याही तुम्हाला मी तिथे सांगितलेल्या आहेत. आपला फ्रीमध्ये क्लास बी आहे बघा यूट्यूबला, वर्ग म्हणजे पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस, सहावा, नववा दिवसापर्यंत मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. मध्ये आधी तुम्हाला असंच अपडेट देण्यासाठी मी कशा पद्धतीने कामाची नियोजन करत असते ते सांगण्यासाठी तुम्हाला इथे मी हा वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्यासमोर कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण ब्लाऊज शिवून दाखवत आहे आणि माझ्या कामाचे नियोजन कशा पद्धतीने असते हेही तुम्हाला मी सांगितलेले आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणी तर पाहू शकतात इथे लगेच अशा पद्धतीने बॉबिन वगैरे संपले आहे. तर तुम्हाला जर उद्या कंप्लीट तुम्हाला चारच ब्लाऊज शिवायचे आहेत, कंप्लीट करायचे आहेत अस्तीरची ब्लाऊज, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, जे लागणाऱ्या आपल्याला ज्या ज्या कलरचे ब्लाऊज आहेत त्या त्या कलरच्या तुम्ही रील ठेवायच्या आहेत समोर, त्या त्या कलरच्या तुम्ही बॉबिन भरून ठेवायच्या आहेत आणि कात्री टेप वगैरे सर्व ब्लाऊज जी मापाचे आहेत ती मापाचे ब्लाऊज समोर ठेवायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही जर सर्व नियोजन करून संध्याकाळी आदल्या दिवशी जर ठेवलं तर दुसऱ्या दिवशी कंप्लीट तुमचे चार ते पाच ब्लाऊज निघलेच पाहिजेत. तर अशा रीतीने तुम्ही जर नियोजन ठेवलं तर तुमचे कंप्लीट पाच ब्लाऊज तरी दिवसभरात निघतील. आणि त्याच्यामध्ये म्हणताल तर तुम्ही नाही जर तुम्ही उठलात एका जागेवर, मुलांची शाळा सुटूस तर मुलांची शाळा कंपल्सरी तर चार ते पाच वाजेपर्यंत असतातच, साडेचार चारपर्यंत असतात. तर तुमच्या ठिकाणी किती वाजेपर्यंत आहे त्याचं मला काही माहिती नाही, पण माझ्या मुलांची शाळा जी आहे ती चार साडेचारपर्यंत मुलं येत असतात. त्या टायमिंगपर्यंत मी बाकीचेही ब्लाऊजची जी कामे आहेत ती अशा रीतीने मी सर्व कामे करून घेत असते. तर त्यानंतर अशा पद्धतीने मी धागा वगैरे माझा आता तुम्हाला दिसत असेल तुटलेला ते, पण काय होतं की फास्टमध्ये काम करायला जातात आपण, मोटर चालू असते त्याच्यामुळे मी ते धागा जो आहे तो फास्ट आपण मिशन चालवली की तो तुटतो. तर तुमचा जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही व्हिडिओच्या खाली विचारू शकतात की असाच एक दिवशी मला कमेंट आलेली होती की ताई तुमचं काम तुम्ही दिवसभराचे किती ब्लाऊज शिवतात, त्याचं सर्व जे प्रश्न आहेत तुम्ही दिवसभरात काम किती एक ब्लाऊज किती वेळात शिवतात हेही प्रश्न होता. मग हे जी सर्व प्रश्न होते तुमचे मी ते आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व केलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी कटोरी ब्लाऊज एक तासात कंप्लीट करत असते. तर तुम्ही कशा पद्धतीने किती वेळ लागतो तुम्हाला तेही मला कमेंटद्वारे सांगू शकतात की तुम्हाला एक ब्लाऊज शिवायला किती वेळ लागतो ती, आणि तुमचं कामाचं नियोजन कशा पद्धतीने असतं तेही तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शक सांगू शकतात सॉरी. तर माझं तर कामाचं नियोजन तुम्हाला या पद्धतीने असतं म्हणून मी सांगितलेलं आहे. तर पाहू शकतात अगदी परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. तर अगदी तुम्ही कुठेच मापाचा ब्लाऊज तुम्हाला विअर म्हणजे जास्त मी घेतलेला नाही, पाहू शकतात. आता फक्त मी पुढचा गळा जो आहे तो गळ्याची उंची फक्त पुढच्या गळ्याची चेक करण्यासाठी आणि काजी बटनपट्टी जी आहे त्या साईडची चेक करण्यासाठी मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. आणि शेवटला मी फिटिंगसाठी एक घेत असते. अगदी एक दोन वेळेसच मी मापाचे ब्लाऊज कस्टमरचे घेत असतात. तुम्ही पाहिलंच असेल कस्टमरची कामे भरपूर सारे असतात. तर पलकट तुम्हाला दिसत असेल की पुढे कस्टमरची कामे जी आहेत ती पडलेली आहेत. त्यानंतर कट करता वेळेसही तुम्हाला दिसले असतील की कस्टमरची कामे जी आहेत ती खूप सारे असतात. आणि आजच नाही आहे की खूप म्हणजे आज सोळा वर्ष झाले मी हे काम करते, तर मला खूप सारे ब्लाऊज कंपल्सरी तर म्हणाल पहिले एक दोन वर्ष सोडले म्हणजे नवीन नवीन असताना, त्याच्यानंतर मला तेव्हापासून जे कामे चालू आहेत तेरा वर्ष झालं असेल आता, म्हणजे तेरा वर्ष पहिले तीन वर्ष सोडले की त्याच्यानंतर तेरा वर्ष झाले मला भरपूर असे कामाची ऑर्डर येत असते. तरीही त्याच्यातूनही वेळ काढून मी बऱ्याच महिलांना आपली ब्लाऊज कटिंगची जी माहिती पाहिजे असते तेही देत असते. कशा पद्धतीने तुम्हीही कस्टमरचे ब्लाऊज घेऊ शकता आणि क पेपर कटिंगवरून तुम्ही ब्लाऊज कशा पद्धतीने टीच करू शकता आणि तुमच्याकडेही कस्टमर वाढली पाहिजेत याचाही विचार करत करत असते मी. तर इतक्या दिवस झाले की मी तुम्हाला तेच बोलते की तुम्हीही तुमचे कस्टमरचे काम जे आहे ते वाढवून घेऊ शकता. आणि तुम्ही तो क त्यानं काय होतं की पेपर कटिंगने तुमचं काम जे आहे ते अगदी तुम्हाला अर्धा तास कटिंगला लागणार आहे ना, तिथे तुम्ही अगदी पाच दहा मिनटामध्ये ब्लाऊज कट करून तुम्ही घेऊ शकतात. अस्तरचा असो आणि साधा असलं असेल तर त्यावेळेस तुम्ही अगदी पाच दहा मिनटात तुम्ही ब्लाऊज कट करून घेऊ शकता. मग पाच दहा मिनटात तुम्ही एक ब्लाऊज कट करून घेत आहेत तर मग तुमचे ब्लाऊज दो दिवसाचे किती होतील तुम्हीच विचार करायचा आहे त्यासाठी. आणि मी मी नेहमी व्हिडिओ टाकलेले आहेत तर तुम्ही प पाहिले असतील किंवा नसतील पाहिले, ज्या मैत्रिणींनी पाहिलेले आहेत त्यांना माहिती आहे की मी कस्टमरची कामे जी आहे ती माझ्या ब्लाऊज पेपर कटिंगवरून कट करत असते, कारण मी कट करून ठेवलेले आहेत मी ते अगोदरच. आणि काय होतं की तुम्हाला जे ऑर्डर देत असते तर तेही मी त्या ऑर्डरवरचेही पेपर कटिंग कधी जे काही माझ्या हातात येतील त्याच्यावरूनही मी ब्लाऊज कट करीत असते. अगदी परफेक्ट पेपर कटिंग आहे. तुम्हालाही ऑर्डर करायची असेल तर खाली नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. फक्त व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे, सर्व काही माहिती पेपर पॅटर्नविषयी घेऊ शकतात. तिथे पुढे म्हणाल तुम्ही की ब्लाऊजची प्राईज वगैरे काय आहे, कमेंटद्वारे मला सर्वजण विचारित आहेत की प्राईज वगैरे काय आहे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की प्राईज तुम्ही म्हणताल तर प्राईज तुम्हाला व्हॉट्सअपला दिली जाणार आहे. त्याची काय प्रोसेस आहे, ऑर्डर करण्याची काय प्रोसेस आहे, हे सर्व तुम्हाला व्हॉट्सअपला दिलेलं आहे. आणि तुमची ऑर्डर आल्याच्यानंतर तो बरेच आता फसवणुकीचेही प्रकार घडत आहेत आपले, म्हणजे आपल्यापाशी नाही आहे बाकीच्या, म्हणजे असं मला कमेंटद्वारे किंवा कॉलद्वारे विचारत आहेत की आम्ही अगोदर पेमेंट केल्याच्यानंतर आमचे पार्सल येतील का नाही, फसवणूक होतील. तर मी सांगते ना तुम्हाला शंभर टक्के तुमचे पार्सल येणार म्हणजे येणार. आजपर्यंत माझ्याकडून कधीच कोणाचे पार्सल रिटर्न आलेले नाहीत किंवा पोहोचले नाहीत असं घडलेलं नाही आहे. तर तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकतात आणि परफेक्ट ब्लाऊज जे आहे ती शिवू शकतात. अगदी तुम्ही कमी वेळेमध्ये तुमचं ब्लाऊज जे आहे ती परफेक्ट शिवून घेऊ शकतात. इतरवाईज तुम्ही जर तुम्ही स्वतःचेच फक्त ब्लाऊज शिवत असाल, तुम्हाला अर्जंट ब्लाऊज पाहिजे असेल, साडी तुम्ही घेतलेली असेल, तुम्हाला कार्यक्रमाला जायचं असेल तर त्यावेळेसही तुम्ही अशा पद्धतीने पटकन तुम्ही ब्लाऊज कट करून व्यवस्थित असं टीच करून घेऊ शकतात. त्यानंतर इथे तुम्ही पाहिलं असेल की मी अस्तरला तयार करून अस्तरच्या ब्लाऊजची बाही जी आहे ती मी पूर्ण तयार करून घेतलेलं आहे आणि साईडला तुम्हाला अस्तर मी जॉईंट करून घेतलेले दिसत असेल, म्हणजे राहिलेल्या कपड्यावर. तर मी काय करत असते, ज्या साईडने मोंड्याच्या साईडने आपल्याला डिझाईन वगैरे जे असेल तर त्यावेळेस कमी बाही पडते, दोन्ही साईडना कमी पडते. तर त्यावेळेस मी काय करत असते की दहा बाही जी आहे ती आहे अशी मी जॉईंट करून घेत असते पूर्ण तयार करून, आणि राहिलेली जे आपल्याला जॉईंट द्यायचा आहे तो जॉईंट मी तयार केल्याच्या नंतर देत असते. तर कारण काय होतं की खूप सोपी पद्धत आहे बरं का. याचाही मी कशा पद्धतीने बाहीला जॉईंट द्यायचा आहे याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर माझ्या चॅनलवर गेला असतं गेला नसताल किंवा गेला असताल तर तुम्ही खूप सारे मी व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीपासून सर्व काही ब्लाऊजबद्दल मी फिनिशिंग वगैरे कशा पद्धतीने करायचे आहे हे सर्व तुम्हाला, बाही कशा पद्धतीने जॉईंट करायचे आहे, बाहीला अस्तर कसं जॉईंट करायचं आहे, बाहीची कपडा जो आहे तो कमी पडलेला असेल तर त्यावेळेस जॉईंट कसा द्यायचा आहे, हे सर्व जे ब्लाऊजचे व्हिडिओ आहेत मी अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा जाऊन. आणि नक्की तुम्ही आपला फ्रीमध्ये जी क्लास आहे पहिला दिवस दुसरा दिवस तेही तुम्ही पाहिला नसेल तर तोही तुम्ही पाहायचे आहेत, जेणेकरून ज्या महिलांना ब्लाऊज शिकण्याची खूप इच्छा आहे आणि पैसे खर्चून त्या शिवू शकत नाहीत मग त्यांनी ते व्हिडिओ पाहिले तरी चालतं. की त्याच्यामध्ये फक्त एवढंच की तुम्हाला ऑनलाईन शिकायचं असेल तर ते मला व्हॉट्सअपला तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं लागेल. एक तारखेपासून आपले ऑनलाईन क्लास बॅच जे आहे पुढील बॅच सुरू होत आहे, तर तुम्हाला जर ती बॅच जॉईन करायची असेल तर नक्की जॉईन करा. ॲडमिशन घ्यायचं असेल तर माझे दोन पद्धती आहेत ब्लाऊजच्या. तर या यूट्यूबवर जी टाकत आहे मी ती तुम्हाला दीड इंचाने कटोरी कशी वाढवायची त्याचे व्हिडिओ मी टाकत असते. आणि दुसरी जी पद्धत आहे ती मी डायरेक्ट कटोरी कशा पद्धतीने काढायची आहे ती मी ऑफलाईनच्या विद्यार्थिनींना आणि ऑनलाईनच्या विद्यार्थिनींना शिकवत असते. तर पाहू शकता तर अगदी तुमच्यासमोर मी परफेक्ट असा ब्लाऊज फिनिशिंगसहित पूर्ण केलेला आहे. तर तुम्हाला नक्की आवडला का तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तर अगदी तुम्हाला तुमच्यासमोर कटिंग स्टिचिंगचा मी व्हिडिओ पूर्णही दाखवलेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करायचा आहे. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर तेही तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तर पाहू शकतात आताच मी मगा एकदा घेतलेलं होतं मापाचा ब्लाऊज आणि त्याच्यानंतर मी इथे हा दुसरा घेतलेला, कारण तुम्ही म्हणता मगा तुम्ही लाल कलरचा घेतला होता, आता हा जो आहे तो ब्ल्यू कलरचा घेतलेला आहे. तर दोन्ही ब्लाऊज सेमच आहेत, फक्त त्यांनी एक मापाला दिलेला होता आणि एक त्यांना वाटलं की मी दिलेला नाही त्याच्यामुळे त्यांनी दुसरा एक आणून दिला होता. मग दोन ब्लाऊज होते त्यांचे. तर अशा पद्धतीने एकाच कस्टमरचे आहेत ती दोन्हीही ब्लाऊज. तर पाहू शकतात या पद्धतीने थोडंसं इथं फिटिंगमध्ये थोडी ढिल्ली आहे, तर मी इथे व्यवस्थित अशी करून घेणार आहे आणि आपलं फायनल ब्लाऊज जे आहे ती तयार झालेलं आहे. अगदी तुमच्यासमोर तुम्हाला बोलत बोलत मी हा ब्लाऊज तयार केलेला आहे. तर माझा कंपल्सरी तर मी अर्धा तास शिवायला जर गेले तर मी कंप कंपल्सरी अर्धा तास मला ब्लाऊजला पूर्ण तयार करायला एवढाच वेळ लागतो. नाही जरी मी व्हिडिओ पा पळवला पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला थोडासा स्पीडमध्ये दिसत असेल, पण अशा पद्धतीने मी ही ब्लाऊज जे आहे ती कंप्लीट केलेलं आहे. पाहू शकतात फिनिशिंग वगैरे कुठेच काही तुम्हाला अशी विदाऊट दिसणार नाही. तर चला मैत्रिणींनो.